नमो बुद्धाय, जय भीम. आज आहे 1 एप्रिल, म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिवस. RBI ही डॉक्टर babasaheb ambedkar यांनी हिल्टन यंग कमिशन समोर सादर केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार, कार्यशैलीनुसार आणि दृष्टिकोनानुसार संकल्पित केली गेली होती. जेव्हा हे आयोग Royal Commission on Indian Currency and Finance या नावाने भारतामध्ये आले, तेव्हा या आयोगातील प्रत्येक सदस्यांच्या हातामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांचे लिहिलेले The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution हे पुस्तक होते. हे विधिमंडळाद्वारे RBI कायदा 1934 या नावाने मंजूर केले गेले. त्याची गरज, कार्यपद्धती आणि दृष्टिकोन डॉक्टर आंबेडकर यांनी हिल्टन यंग कमिशन समोर मांडला होता. Evidence before the Royal Commission on Indian Currency and Finance आणि The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution हे ग्रंथ, हे दोन्ही पुस्तके डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याद्वारे लिहिलेली आहे आणि हे आपल्याला वाचायलाच पाहिजे. कोणत्याही देशाला जेव्हा कठीण राजकीय किंवा आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो, तेव्हा त्या देशातील विचारवंत आणि नेते ऐतिहासिक घटनांमध्ये उपाय शोधू लागतात. ज्या व्यक्तींनी आणि ज्या विचारांनी देशाचा आणि लोकांचा भविष्यकाळ घडवला, ते विचार हे त्या देशाच्या सध्याच्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात. डॉक्टर babasaheb ambedkar हे असेच एक महान विचारवंत नेता आणि बुद्धिजीवी होते, ज्यांनी केवळ लाखो अस्पृश्यांचे जीवनच बदलले नाही, तर भारतीय लोकशाहीची पायाभरणी करून भारतातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची घटनेच्या माध्यमातून निर्मितीसुद्धा केली. आपल्याला हे चांगले ठाऊक आहे की डॉक्टर आंबेडकर यांनी भारतातील जाती व्यवस्थेविरुद्ध संघर्ष केला, पण त्यांच्याबद्दल एक गोष्ट फारशी ज्ञात नाही की त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेवर देखील मोठा प्रभाव टाकलेला होता.
डॉक्टर babasaheb ambedkar यांनी भारतीय शेतीचा सखोल अभ्यास केला. त्यांनी संशोधन निबंधसुद्धा लिहिले. परिसंवाद आणि परिषदेचे त्यांनी आयोजन केले आणि शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी चळवळ त्यांनी उभी केली. त्यांच्या कृषीविषयक विचारांची झलक Small Holdings in India and Their Remedies हे 1917 मध्ये लिहिलेली पुस्तक आहे आणि स्टेट्स अँड मायनॉरिटीज हे 1947 या लेखांमध्ये आपल्याला बघायला मिळते. डॉक्टर babasaheb ambedkar यांनी मांडलेले महत्त्वाचे मुद्दे होते: जमीनदारांकडे मोठ्या प्रमाणात असलेली जमीन हा एक गंभीर प्रश्न आहे. शेतीचे उत्पादन फक्त जमिनीच्या आकारावर अवलंबून नसून भांडवल, मजूर आणि इतर संसाधनांवर देखील अवलंबून असते. लँड सिलिंग ॲक्ट म्हणजेच जमीन कमाल धारणा कायदा स्वातंत्र्यानंतर त्यांच्या विचारांवर आधारित तयार करण्यात आलेला होता. एकत्रित शेती, जमीन वाटप, सरकारी मदतीने बी बियाणे, खते आणि सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे, खाजगी सावकारांवर नियंत्रण आणणे आणि शेतमजुरांसाठी किमान वेतन यासारख्या सुधारणा त्यांनी सुचवल्या. डॉक्टर आंबेडकर यांनी The Problem of Rupee: Its Origin and Its Solution 1923 हे संशोधन पुस्तक लिहिले. त्यांनी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड म्हणजेच सोन्याच्या आधारे चलन मूल्य ठरवणे अस्थिर असल्याचे स्पष्ट केले. चलन स्थिर ठेवण्यासाठी सरकारच्या तुटीवर नियंत्रण ठेवावे आणि पैशाचा प्रवाह नियमित असावा अशी त्यांची भूमिका होती. हे जे डॉक्टर babasaheb ambedkarांचे विचार होते, ह्याच विचारांवर आधारित रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. त्याचबरोबर डॉक्टर babasaheb ambedkar यांनी कर धोरण म्हणजेच टॅक्सेशन पॉलिसी यावर पण भर दिला. कर देण्याची क्षमता आणि उत्पन्न यावर आधारित कर लागू करावा. गरिबांवर कमी आणि श्रीमंतांवर अधिक कर असावा.
शेतीवरील कर लवचिक असावा आणि शेतकऱ्यांवर आवाजावी भार पडू नये. भारताचा वेगवान विकास हा मोठ्या प्रमाणात औद्योगिकरणाशिवाय शक्य नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे. महत्त्वाच्या उद्योगांचे राष्ट्रीयकरण करावे. विमा आणि वाहतूक क्षेत्र सरकारने सांभाळावे. मजुरांना संपाचा हक्क मिळायला पाहिजे. त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतर भारताच्या औद्योगिक धोरणात त्यांच्या विचारांचा समावेशसुद्धा करण्यात आला. लोकसंख्या नियंत्रण आणि कुटुंब नियोजन म्हणजेच population control and family planning. भारतीय अर्थव्यवस्थेवर नियंत्रण मिळवण्यासाठी लोकसंख्या नियंत्रण आवश्यक आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे ठामपणे सांगितले आणि नंतर भारत सरकारने कुटुंब नियोजन धोरण स्वीकारसुद्धा केले. आणि नंतर भारत सरकारने कुटुंब नियोजन म्हणजेच population control and family planning हे धोरण स्वीकारसुद्धा केले. स्त्रियांच्या सामाजिक आणि आर्थिक सशक्तीकरणाशिवाय देशाचा विकास अशक्य आहे. स्त्रियांचे शिक्षण, रोजगार आणि आर्थिक स्वातंत्र्य यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भर दिला आणि भारतीय महिलांचे आर्थिक सशक्तीकरण त्यांनी सुरू केलं. जातीव्यवस्था ही केवळ श्रम विभागणी नाही, तर ती श्रमिकांची विभागणी आहे जी आर्थिक प्रगतीस अडथळा ठरते. अस्पृश्यता ही गुलामगिरीपेक्षा वाईट आहे आणि ती पूर्णपणे नष्ट झाली पाहिजे. गुलामगिरीपेक्षा पण वाईट अस्पृश्यता आहे आणि ही पूर्णपणे नष्ट झाली पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले विचार मांडतात. ह्या सगळ्या गोष्टींवरून, ह्या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेल्या पॉईंट्सवरून निष्कर्ष हेच निघते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवार नियोजन, महिलांचे सशक्तीकरण, जमीन सुधारणा, राष्ट्रीयकरण आणि कर प्रणाली या विचारांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठा प्रभाव पडला. आजही भारतातील महागाई, शेतकऱ्यांची स्थिती, बेरोजगारी यासारख्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची पुनर्रचना आवश्यक आहे.
ह्याचे परिणाम असे झाले की 1 एप्रिल 1935 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. ह्याच्या मुख्यालय मुंबई इथे आहे आणि डॉक्टर आंबेडकर यांनी सुचवलेल्या अनेक शिफारशींवर आधारित धोरणे लागू करण्यात आली. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत करण्यासाठी त्यांच्या विचारांचा उपयोग झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्थशास्त्र आणि वित्तविषयक ज्ञान केवळ सामाजिक क्षेत्रापुरतेच मर्यादित नव्हते, तर त्यांचा प्रभाव भारतीय अर्थव्यवस्थेवरही खूप मोठा होता. RBIच्या स्थापनेत त्यांच्या विचारांची मोठी भूमिका राहिलेली आहे. तर अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं RBIच्या स्थापनेमध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांची भूमिका. नमो बुद्धाय, जय भीम.